1,99,000 रुपये फक्त.
प्राइस परत कन्फर्म करा.
येस, 3,99,000 रुपये फिक्स. डिझेल ऑटोमॅटिक गिअरमध्ये गाडी.
अच्छा, ही ऑटोमॅटिकमध्ये MH 14 आणि केव्हा ते कंपनी फिटेड CNG गाडी.
येस. येस, फक्त 5,99,000 रुपये.
5,99,000.
Yes.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये. आज आपण आरुष ऑटो, जे की सातारा या ठिकाणी आहे आणि आरुष ऑटोचे संकेत सर आज आपल्यासोबत जोडले गेले. सरजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर नवीन वर्ष ऑलमोस्ट जवळ आलेलं आहे, एक महिना राहिलेला आहे आणि भरपूर लोक म्हणतात GST स्वस्त झाला आहे, GST कमी झाला आहे, गाड्या स्वस्त झाल्या आहेत.
Yes sir, yes sir. बरोबर.
तर आपल्याकडे काय काय ऑफर भेटणार आहे सेकंड हँड कारवरती?
उलट मी तर म्हणेन न्यूपेक्षा आपल्याकडे जास्त प्राईस कमी झाले.
येस, कारण की आरुष ऑटोची तीच खासियत आहे.
येस.
बरं, चालतंय. बरं, आजच्या स्टॉकमध्ये कुठल्या कुठल्या ऑप्शन आम्हाला पाहायला भेटणार आहे?
काही लेटेस्ट CNG गाड्या आहेत कंपनी फिटेड.
बरं,
इलेक्ट्रिकमध्ये पण आपण यावेळेस गाड्या आणलेल्या आहेत.
ओके.
डिझेलमध्ये आहेत, लो बजेट पण गाड्या आहेत की लाख 1.5 लाख बजेट आहे, त्या बजेटमध्ये पण खूप गाड्या आणलेल्या आहेत.
Loan facility all Maharashtra?
Loan facility yes, all Maharashtra available आहे.
बरं, चालतंय. सो तुम्ही पाहू शकता आरुष ऑटो, जे की आपला हा रोड कुठला एकदा सांगून द्या बरं.
हा सातारा बारामती रोड आहे.
बरं
येस, ही सातारा सिटीपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आपले शॉप आहे.
बरं, चालतंय, चला, काहीच हरकत नाही. सो स्टॉक तुम्ही पाहू शकता. आपण जास्त काही आता व्हिडिओमध्ये घेणार नाही आहोत, डायरेक्ट स्टॉकला सुरुवात करूया. पहिलीच MH 14 आणि केव्हा ते कंपनी फिटेड CNG गाडी.
येस.
ठीक आहे.
2023ची सिंगल ओनर गाडी आहे, ऑगस्ट महिन्यातली.
बरं, ओके.
फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीची प्राइसिंग असणार आहे फक्त 6,80,000 रुपये.
6,80,000.
येस.
क्या बात आहे. आणि VXI model असणार.
VXI model.
ठीक आहे. कंपनी फिटेड CNG गाडी आहे बरं का.
Yes.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची अगेन CNG मध्ये, Pure petrol.
नाही, प्युअर पेट्रोल गाडी.
Okay
Hyundai Aura single owner, 40,000 चाललेली, 2021ची गाडी आहे.
okay.
ही असणारी फक्त 5.25 लाख रुपये.
बरं, 5.25 लाखामध्ये.
येस.
क्या बात आहे. आणि हे व्हेरियंट जर पाहिले SX आहे.
ऑप्शनल, हा, SX optional.
क्या बात आहे. म्हणजे सर्वच फीचर, अँड्रॉइड स्क्रीन वगैरे तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. या गाडीचा देखील तुम्ही नक्की विचार करू शकता. प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे.
येस.
Then Creta.
2017ची pure petrol automatic गाडी आहे.
बरं,
सिंगल ओनरमध्ये. ह्या गाडीची आपण एक ऑफर प्राईस लावली फक्त 5,99,000 रुपये.
5,99,000.
येस.
पेट्रोल ॲटोमॅटिकमध्ये ही गाडी असणार आहे.
येस.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. पुढची वेन्यू.
वेन्यू 2021ची सिंगल ओनर प्युअर पेट्रोल गाडी आहे.
बरं,
मॅगव्हील वगैरे ह्या गाडीमध्ये बसवलेले आहेत. फुल मेंटेन गाडी, 45,000 किलोमीटर चाललेली. या गाडीची पण ऑफर प्राईस 6,50,000 रुपये फक्त.
तर 6,50,000. गाडीमध्ये जर पाहिलं अलॉय व्हील वगैरे सुद्धा चांगले जे आहेत ते बसवलेले आहेत. क्या बात आहे. डिझेल स्विफ्ट ती सुद्धा एकदम रॉयल ब्लू कलरमध्ये.
येस.
क्या बात. काय डील देत आहे आम्हाला?
2019ची सेकंड ओनर डिझेल ऑटोमॅटिक गिअरमध्ये गाडी.
अच्छा, ही ऑटोमॅटिकमध्ये, ऑटोमॅटिक डिझेल आहे बरं का मित्रांनो.
येस, ऑटोमॅटिकमध्ये आहे. येस. ह्या गाडीची मार्केट तोड प्राईस असणार आहे फक्त 5,40,000 रुपये.
क्या बात आहे.
येस, 2019ची गाडी.
2019ची गाडी 5,40,000. तुम्ही जर लोन करायला गेले ना, पूर्ण लोन सुद्धा होऊन जाईल जर सिबिल तुमचं चांगला असेल तर.
येस.
XUV 500.
XUV 500 2015ची आहे, W8 top variant आहे. ह्या गाडीची पण एकदम ऑफर प्राईस असणार आहे फक्त 6,10,000 रुपये.
6,10,000.
येस.
ठीक.
काहीच हरकत नाही. पुढची आहे एस क्रॉस.
एस क्रॉस 2017 एंडिंगची गाडी आहे, डिसेंबर महिन्यातली. MH 11 sigma variant आहे डिझेलमध्ये. ह्या गाडीची पण किंमत आपण फक्त 5,50,000 रुपये कोट केली आहे.
5,50,000.
Yes.
क्या बात आहे, एस क्रॉस.
S cross.
आणि ती सुद्धा लोकल नंबरमध्ये बरं का, सातारकर.
Yes.
एकदम टॉप कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी भेटते. टॉपचा विषय, डिझेल इंजिनमध्ये. पुढची अल्ट्रोज.
2021ची कमी चाललेली कंपनी हिस्ट्रीवाली गाडी आहे. 40,000 किलोमीटर रनिंग झाले आता गाडीचं, डिझेल वेरियंटमध्ये. गाडीची ह्या ऑफर प्राइस 5,99,000 रुपये असणार आहे.
5,99,000.
येस.
आतल्या साईडला सुद्धा भरपूर गाड्या आहेत. संकेत सर, आता समजा पूर्ण महाराष्ट्राभरातून व्हिडिओ आपला पाहिला जातो, तर आपल्या व्ह्युअर्सला जर लोन करायचं असेल गाड्यावरती, तर कुठल्या वर्षापासून मॅन्युफॅक्चरिंग जे वर्ष असतात तिथून पुढे लोन होईल आणि काय क्रायटेरिया असेल बरं?
बरोबर. हां, साधारणतः 2013 पासून पुढच्या लेटेस्ट गाड्यांपर्यंत लोन होतं.
बरं, ओके
क्रायटेरिया असा राहतो की फक्त 700 प्लस सिबिल असावा.
ओके,
700 प्लस, 6 महिन्याचं bank statement, Aadhaar card, PAN card एवढंच डॉक्युमेंट घेऊन यायचं.
बरं. सो आजच्या व्हिडिओमध्ये एक EV सुद्धा आहे बरं का, टियागो EV.
येस.
तर काय डील देते सर आम्हाला?
सर, 2023ची लॉंग रेंजवाली टियागो EV आहे.
बरं,
येस, ही गाडी 225 किलोमीटर आरामशीर जाते.
ठीक आहे.
अंडर वॉरंटी आहे गाडी. ह्या गाडीची आपण एक प्राईस म्हणजे एकदम मार्केट तोड प्राईस असणार आहे, 6,50,000 रुपये फक्त.
6.5 लाखामध्ये.
येस.
ओके.
11 लाख रुपयाची गाडी, 1.5 वर्ष झालेत, 6.5 लाखाला द्यायची.
आणि किती किलोमीटर चाललेली?
30,000 किलोमीटर चालली फक्त.
फक्त 30,000.
फक्त 30,000.
ठीक, अंडर वॉरंटी गाडी असणार आहे.
Under warranty.
पुढची इको.
इको 2010 मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, रिपासिंग झालेलं आहे 2030 पर्यंत.
बरं,
ह्या गाडीची ऑफर प्राइस असणार आहे 1,99,000 रुपये फक्त.
1,99,000 Eco.
Yes. Yes, Eeco.
आणि fuel?
Fuel pure petrol गाडी असणार आहे, with AC गाडी आहे.
Pure petrol with AC. तुम्ही आफ्टर मार्केट CNG सुद्धा बसू शकता बरं का.
येस.
आणि तुमचा व्यवसाय वगैरे असेल ना, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. बॉडी वगैरे जर पाहिले एकदम चांगली आहे. पुढची व्हाईट कलरमध्ये.
2017ची सिंगल ओनर प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे इको.
बरं,
ह्या गाडीची पण ऑफर प्राइस असणार आहे फक्त 3,99,000 रुपये.
चला 3,99,000मध्ये अगेन प्युअर पेट्रोल, बाहेरून CNG बसून घ्यायचा आणि तुमच्या मनाप्रमाणे व्यवसाय वगैरे करायचा आहे तो करायचा. क्या बात आहे. ओमिनी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक ओमिनी होती, ती पटकन सोल्ड झाली.
येस.
त्यानंतर पुढची ओमिनी सर.
2016ची सिंगल ओनर ओमनी आहे.
बरं,
ह्या गाडीची प्राइस असणार आहे फक्त 1,89,000 रुपये.
1,89,000.
सिंगल ओनर 16ची गाडी.
ओके. आणि ही सुद्धा पेट्रोल इंजिनमध्ये असणार आहे.
येस.
कंडिशन तुम्ही पाहू शकता. Then again Innova Crysta आजच्या व्हिडिओमध्ये इन झाल्या.
yes.
तुम्ही म्हणणार मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा इनोवा क्रिस्टा होती.
फॅमिली यूजसाठी. त्यानंतर आता चारही टायर आपण ब्रँड न्यू टाकल्यात.
क्या बात आहे.
ऑइल बदली सर्व्हिसिंग केलं आहे. छोटं मोठं घरची गाडी असल्यामुळे तिला रेग्युलर सगळं सर्व्हिसिंग मेंटेन आहे गाडी.
ठीक आहे.
सेम प्राइस असणार आहे 16,99,000 रुपये, 2021ची गाडी.
ओके, 16,99,000, 2.4 G model आहे बरं का आणि 7 सीटरमध्ये आहे.
येस,
सो बेंच सीट तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. सो या गाडीचा देखील तुम्ही नक्की विचार करू शकता. लोन सुद्धा या गाडीवरती ऑलमोस्ट पूर्ण होऊन जाईल.
100% होऊन जाईल.
क्या बात आहे. सो गाडी चांगल्या कंडिशनमध्ये तुम्ही पाहू शकता.
Then new look Celerio.
2022ची गाडी आहे, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे. लोकल नंबरमध्ये. ह्या गाडीची पण एकदम ऑफर प्राईस असणार आहे ₹4,50,000 फक्त.
क्या बात आहे, 4.5 लाखामध्ये 2022ची.
येस, 22ची गाडी.
आणि भारतातली सर्वात फ्युल इफिशियंट, म्हणजे ज्याला मायलेज देणारी गाडी आपण ज्याला म्हणतो ना, ती सेलेरिओ आहे. तुम्हाला ऑन रोडवरती 20-22चं सुद्धा ही गाडी मायलेज जी आहे ते पेट्रोल इंजिनमध्ये दिली बरं का. आणि गाडी जर पाहिली प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे. पुढची सेलेरिओ.
2020ची नोव्हेंबर महिन्यातली, single owner, Jalna RTO register असणारी गाडी असणार आहे. ही गाडी मिळणार आहे फक्त ₹3,99,000.
3,99,000.
येस.
ठीक आहे, चला अगेन एक बेस्ट डीलमध्ये.
येस.
पुढची.
2020ची सिंगल ओनर, ही प्युअर पेट्रोल असणारी वॅगनार. ह्या गाडीची प्राइस पण ₹4,25,000 फक्त.
चला, 4,25,000मध्ये अगेन प्युअर पेट्रोल वॅगनार. पुढची.
ही ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये असणार आहे. 1.2 इंजिनमध्ये असणार आहे. ह्या VXI variant आहे. ह्या गाडीची पण प्राइस फक्त ₹3,99,000 कोट केलेली आहे.
चला, 3,99,000.
2019ची गाडी असणार आहे.
19ची.
हां, 19ची.
3,99,000. बघा बरं का, प्राइस परत कन्फर्म करा.
येस. येस, ₹3,99,000 फिक्स. <laughs>
पेट्रोल ॲटोमॅटिक गाडी भेटते म्हटलं ना, ओल्ड शेप सुद्धा तुम्हाला भेटणार नाही बरं का. त्या प्राइसमध्ये इथे ॲटोमॅटिक भेटतीये. पुढची.
2019ची न्यू सेंट्रो आहे. प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये सिंगल ओनर गाडी असणार आहे. ह्या गाडीची पण एकदम मार्केट तोड प्राइस फक्त 3,50,000 रुपये.
ठीक आहे. 3.5 लाखामध्ये.
येस, 2019ची.
क्या बात आहे. 2019ची ही गाडी जर पाहिली आणि हे वेरियंट जर पाहिलं तर स्पोर्ट्स, अच्छा मॅग्ना आहे.
मॅग्ना वेरियंट आहे. मॅग्ना, चार power window, central lock, AC.
Rear AC सुद्धा भेटून जाईल.
हा, रिअर AC पण आहे ह्याच्यामध्ये.
क्या बात.
येस.
पुढची ग्रँड आयटेन.
2018ची ग्रँड आयटेन आहे. ऑथोराईज CNG, passing वगैरे झालेलं आहे आणि हे अस्टा वेरियंट आहे. सर्वात टॉप एंड मॉडेल असणार आहे. ह्या गाडीची पण एकदम मार्केट तोड प्राइस ₹3,99,000.
3,99,000.
येस, CNG गाडी.
क्या बात. CNG गाडी आहे अगेन पाहू शकता तुम्ही. पुढची CNG sports model आहे ग्रँड आयटेनचं.
हां, sports model, company fitted CNG असणार आहे.
ठीक आहे.
सिंगल ओनरमध्ये गाडी चालली फक्त 40,000 किलोमीटर.
ठीक आहे.
ह्या गाडीची पण एकदम ऑफर प्राइस ₹5,50,000 फक्त.
चला, 5.5 लाखामध्ये अगेन एक चांगली डील तुम्हाला इथे भेटतीये. पुढची इटिओस आहे.
16ची इटिओस असणार आहे गाडी. सेकंड ओनरमध्ये प्युअर पेट्रोल, व्ही व्हेरियंट आहे, सर्वात टॉप एंड पेट्रोल गाडी.
ठीक आहे.
मागच्या प्राईसमध्ये आपण ₹4 लाख प्राईस कोट केलेली, डायरेक्ट ₹70,000 आपण डिस्काउंट केला आहे. 3,30,000 रुपयाला गाडी फक्त द्यायची.
क्या बात आहे, 3,30,000मध्ये आणि व्ही मॉडेल आहे.
व्ही मॉडेल आहे, 16ची गाडी आहे.
16ची गाडी, कंडिशन पाहू शकता. ट्रॅक्टर?
नाही, ट्रॅक्टर घरचं आहे.
ओके, आपल्या घरातच आहे ट्रॅक्टर, त्यामुळे ट्रॅक्टर विकायचा नाही हे लक्षात ठेवा.
येस. <laughs>
त्यानंतर बजेट अजून कमी आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात लोएस्ट प्राइस किती?
सर्वात लोएस्ट प्राइस आता 90,000पासून आहे.
90,000मध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. सो स्टे ट्यून, भरपूर कार कलेक्शन तुम्ही पाहू शकता एकदम शेवटपर्यंत आहे, लो बजेटमध्ये बरं का. सो पुढची स्पार्क आहे.
येस. 2012ची single owner, company fitted LPG Spark आहे.
ओके,
येस, ह्या गाडीची प्राइस असणार आहे फक्त ₹90,000.
चला 90,000मध्ये ही गाडी. MH जर पाहिलं 24 पासिंगमध्ये असणार आहे.
24 सिंगल ओनरमध्ये.
पुढची K10.
2011ची K10 असणार आहे ही. ही प्युअर पेट्रोल असणार आहे. ह्या गाडीची पण प्राइस आपण फक्त ₹1,35,000 कोट केलेली आहे.
1,35,000.
येस.
ठीक आहे. पुढची एस्टिलो.
2010ची झेन एस्टिलो असणार आहे.
ही पण सिंगल ओनर गाडी आहे, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे.
ठीक आहे.
ह्या गाडीची ऑफर प्राइस असणार आहे फक्त ₹1,10,000.
1,10,000.
Yes, Pure petrol.
Pure petrol. चला, 1,10,000मध्ये अगेन एक डील. पुढची एस्टिलो.
ही 13 एंडिंगची झेन एस्टिलो आहे, ऑलमोस्ट डिसेंबर 2013. ह्या गाडीची पण ऑफर प्राइस फक्त ₹1,70,000 आपण कोट करतो.
चला, 1,70,000, प्युअर पेट्रोल असणार.
प्युअर पेट्रोल असणार ही पण.
ठीक आहे. सेंट्रो.
ही पण सिंगल ओनर, प्युअर पेट्रोल, 2010ची रिपासिंग झालेली गाडी आहे. या गाडीची प्राइस ₹1,50,000 कोट करतोय आपण.
चला, 1.5 लाखामध्ये अगेन ही एक गाडी असणार आहे. पुढची लोकल नंबर विस्टा, डिझेलमध्ये.
येस, हा, डिझेलमध्ये सिंगल ओनर, 2011 एंडिंगची गाडी असणार आहे.
ओके.
ह्या गाडीची प्राइस आपण फक्त ₹1,50,000 कोट करतोय.
1.5 लाखामध्ये.
येस, 1.5 लाखामध्ये.
चला, डिझेल इंजिन बरं का. हे कुठलं TDI आहे की मल्टी TDI engine.
हा, TDI engine आहे, TDI.
ठीक आहे. पुढची स्विफ्ट.
स्विफ्ट डिझेलमध्ये आहे. MH 11 local नंबरमध्ये VDI variant आहे. ह्या गाडीची पण आकर्षक प्राइस फक्त ₹1,70,000 कोट केली.
1,70,000.
येस, रिपासिंग झालेली आहे 2029पर्यंत. गाडी आहे 2008ची.
ओके, टायर कंडिशन पण चांगली आहे.
टायर एकदम छान आहेत, म्हणजे अगदी 90-95% आहेत.
ठीक आहे. पुढची K10.
2016ची K10 असणार आहे.
ठीक आहे.
सिंगल ओनर आहे, मालेगाव RTO register गाडी, MH 41.
ठीक आहे. MH, अच्छा, MH 41 आहे. ठीक आहे.
येस, ही गाडीची पण एकदम एकदम ऑफर प्राइस असणार आहे ₹2,10,000 फक्त.
चला, 2,10,000मध्ये अगेन ही एक गाडी तुमची होऊन जाईल.
येस.
पुढची अगेन K10 आहे.
हे ॲटोमॅटिक इंजिन आहे.
ओके.
2016ची गाडी असणार आहे, ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये.
ठीक आहे.
प्युअर पेट्रोल आहे. या गाडीची पण एकदम ऑफर प्राइस ₹2,20,000 फक्त.
2,20,000.
येस.
ठीक आहे. चला, 2,20,000मध्ये ही एक गाडी होऊन जाईल. Then पुढची आहे अगेन इटिओस.
लिवा. इटिओस.
ठीक आहे.
2012ची गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे, जी वेरियंट आहे. ही गाडीची पण एकदम ऑफर प्राइस असणार आहे फक्त ₹1,99,000. 99,000 रुपये.
1,99,000. ठीक आहे. Then पुढची वेर्ना.
वेर्ना 2010ची आहे, रिपासिंग गाडीच झालेला आहे. ह्या गाडीची ऑफर प्राइस असणार आहे फक्त ₹1,99,000.
चला, 1,99,000मध्ये अगेन ही गाडी.
येस.
त्यानंतर ही 7 सीटर आहे.
हां, 7 सीटर गाडी आहे.
ओके, काय बेस्ट प्राईसमध्ये आहे?
एकदम ऑल्टोच्या प्राईसमध्ये गाडी आहे.
ठीक आहे.
MH 14 आहे, फर्स्ट ओनर आहे, एकही रुपयाचं काम नाही, पूर्ण AC वगैरे गाडी चालू, 7 सीटर गाडी, फक्त ₹2,50,000 द्यायची.
ठीक आहे.
50,000 रुपये.
2,50,000.
येस.
चला, लो बजेटमध्ये लेटेस्ट गाडी, ती सुद्धा 7 सीटरमध्ये.
येस.
पुढची फिगो.
फिगो आहे, 2019ची गाडी असणार आहे, सेकंड ओनर, पेट्रोल. ह्या गाडीची एकदम एकदम रिझनेबल प्राइस फक्त 2.5 लाखात गाडी.
2.5 लाखामध्ये.
येस,
चला, लोन सुद्धा 2 लाख रुपये होऊन जाईल बरं का या गाडीवरती.
आरामशीर होऊन जाईल.
ओके, लॉर्ड नॅनो आहे आणि ती सुद्धा ऑटोमॅटिकमध्ये.
येस, ॲटोमॅटिक गिअर आहेत.
ठीक आहे.
MH 11, single owner, 2018 एंडिंगची गाडी, पूर्ण शोरूम हिस्ट्रीवाली गाडी आहे.
बरोबर.
एकदम चांगल्या पर्सनची, मोठ्या घरातली गाडी म्हणलं तरी चालेल.
ठीक आहे.
ऑफर प्राइस असणार आहे फक्त ₹2,10,000.
चला, 2,10,000त तुम्ही म्हणणार नॅनोसाठी एवढे पैसे काय मोजायचे. हे पहा, पॉवर स्टेअरिंग, Power window, automatic gear box, आतमध्ये AC, त्यानंतर म्हणजे ओव्हरऑल एक छोटा पॅकेट बडा धमाका आपण ज्याला म्हणतो ना, त्याप्रमाणेच ही गाडी आहे.
Power window, central lock, yes.
आणि लोकांना आत्ता कळायला लागले, ज्यावेळेस गाडी बंद झाली त्यानंतर कळायला लागलं की ही गाडी काय आहे. सो पटापट या, या प्राइसिंगमध्ये तुम्हाला गाडी भेटणारी नाही आहे. सो असा काय स्टॉक आहे ना हा सर्व हा तुम्हाला पाहायला भेटतो आरुष ऑटो, जे की सातारा या ठिकाणी जो बारामती
सातारा रोड आहे.
बारामती सातारा जो रोड आहे तिथे यांचं शोरूम आहे. स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा, आपला रेफरन्स सांगा, किमतीमध्ये मान सन्मान सर.
100 नक्की केला जाईल सर.
चालते, चला. सो धन्यवाद सर.
एकदम thank you.